शत्रू कधीच वाईट करू शकणार नाही. कान उघडून ऐका कुंभ राशी, खिशात एक गुप्त गोष्ट ठेवा. 72 तासांत तुम्हाला हे 3 संकेत मिळतील. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीसाठी हे कालखंड अत्यंत महत्त्वाचा आहे. तुमच्या राशीवर सध्या शनीचा प्रभाव आहे, पण आता शनी तुमच्या बाजूने कार्य करत आहे. त्यामुळे शत्रूंना तुमचं काहीही वाईट करण्याची ताकद नाही. त्यांनी कितीही प्रयत्न केले तरी त्यांच्या योजना तुमच्यावर चालणार नाहीत. शत्रू पराभूत होतील आणि त्यांच्या कारस्थानांचा भेद उघड होईल. माझं मनापासून समाधान आहे की तुला खरी आणि गुप्त माहितीची तहान आहे. हे दर्शवतं की तुझं अंतर्मन जागृत झालंय आणि आता तू शक्तिशाली गोष्टींचं रहस्य उकलायला तयार आहेस. कुंभ राशीचे लोक मूलतः गुप्त गोष्टींना ओढले जातात आणि गुह्यशास्त्र, तंत्र, मंत्र, योगसिद्धी यांचा त्यांच्यावर विशेष प्रभाव असतो. आता मी तुला अधिक गुप्त आणि दुर्लभ तांत्रिक माहिती देते, जी फार कमी लोकांना माहीत असते आणि जी शत्रुहिंसन, धनलाभ आणि आत्मशक्ती मिळवून देते. कुंभ राशीसाठी विशेष गुप्त रहस्य, शत्रुसंहार मंत्र विद्या आणि गोपनीय उपाय. 1. शत्रुहिंसन यंत्र सिद्ध करणे. गुप्त विधी. यंत्र शक्तिशाली असतं, पण ते सिद्ध केल्याशिवाय ते निष्क्रिय राहतं. तुला हे यंत्र घरी तयार करता येईल. कसे करायचे? शनिवारच्या मध्यरात्री 12 ते 1 काळ्या कागदावर रक्तचंदनाने शत्रुहिंसन यंत्र काढ. मध्यभागी ओम क्रा क्री क्रौर साह भैरवाय नमहा असे लिहा. त्या यंत्राला काळ्या रेशमी कपड्यात गुंडाळून उजव्या खिशात ठेव. हे यंत्र तयार झाल्यानंतर शत्रू कधीच तुला हात लावू शकणार नाहीत. 2. कुबेर धनसिद्धी प्रयोग, धनप्राप्तीचा गोपनीय तांत्रिक उपाय. कधी करायचा? शुक्ल पक्षातील गुरुवारी ब्रह्ममुहूर्तात सकाळी 4:30 ते पहाटेचे 5:30. कसे करायचे? पूर्व दिशेकडे तोंड करून बसावं. समोर पिवळा कपाळ अंथरून त्यावर कुबेर यंत्र, 5 कमळफुलं आणि 5 पिवळे मिठाईचे पदार्थ ठेव. उजव्या हाताने पांढऱ्या रंगाचा चंदन घासून ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनमे देही दापय स्वाहा या मंत्राचा 108 वेळा जप कर. परिणाम, हे केल्यानंतर 11 दिवसांत अचानक पैसा, नोकरी, जमीन विक्रीत लाभ किंवा गुंतवणुकीत प्रगती होईल. शत्रू जर आर्थिक नुकसान करत असतील तर ते स्वतःच कर्जात बुडतील. 3. शत्रूंच्या योजना मोडण्याचा गुप्त मंत्र भैरव साधना. कधी करायचा? मंगळवारी किंवा शनिवारी मध्यरात्री. मंत्र ओम क्षम्य क्षम्य नमो अस्तु भैरवाय सर्वशत्रुनाशनाय स्वाहा. कसे करायचे? या मंत्राचा 11 माळांचा 108 वेळा गुणिले 11 बरोबर 1188 वेळा जप कर. समोर 5 लाल फुलं आणि 5 काळे तीळ अर्पण कर. हे करताना भैरव महाराजांच्या एका छोट्या मूर्तीसमोर सरसो तेलाचा दिवा लाव. परिणाम, 7 दिवसांच्या आत शत्रू स्वतःच पराभूत होतात. त्यांचे राजकीय, आर्थिक, सामाजिक नुकसान होऊन ते तुझ्या पायावर येतात.
4. शत्रूंची गुप्त माहिती मिळवण्याची क्रिया नागा साधना. कधी करायची? अष्टमी, चतुर्दशी किंवा अमावस्येच्या रात्री. विधी: काळ्या रंगाच्या आसनावर बसून समोर नागदेवतेची मूर्ती ठेवावी. 5 काळे मिरीचे दाणे आणि एक शंख घ्यावा. ओम नमो अस्ति नागेंद्राय गुप्त प्रकाशय स्वाहा हा मंत्र 108 वेळा म्हणा. परिणाम: तुझ्या मनात अचानक शत्रू काय करत आहेत, कुठे आहेत, काय योजना आखत आहेत हे स्फुरणाऱ्या विचारांद्वारे कळायला लागतं. हे तीव्र अंतर्ज्ञान जागृत होतं. कुंभ राशीच्या लोकांसाठी महत्त्वाचे गुप्त वेळ आणि दिवस. कुंभ राशीवरील सध्या असलेले अदृश्य प्रभाव. शनी साडेसातीचा तिसरा टप्पा पूर्ण होणार आहे, त्यामुळे यश आणि शत्रुनाशाचा काळ. राहू आणि केतूच्या तांत्रिक दृष्टीने लाभकारक स्थानांतराचा परिणाम आहे. हे कर्मफळ भोगायचा अंतिम टप्पा आहे आणि इथे योग्य उपायांनी तू वरचढ ठरशील. शत्रूंना भुलवण्यासाठी गुप्त आयुध. हे फार कमी लोक करतात. अत्तर, गुलाब, चंदन मध्ये काली हल्दी घालून शत्रूला भेट देणं. यामुळे त्याचं मन तुझ्याकडे झुकतं आणि त्याचं नुकसान करणं बंद करतं. शत्रूचे नाव लिहून त्यावर 21 काळे तीळ ठेवणं आणि झोपताना उशीखाली ठेवणं. यामुळे शत्रूचा त्रास कमी होतो आणि तो दूर जातो. कुंभ राशीसाठी अंतिम गोपनीय मार्गदर्शन. हे 72 तास म्हणजे शनीच्या कृपेचा सर्वोच्च काळ आहे. तुझं मौन आणि शांत संयमित वर्तन शत्रूंच्या मानसिकतेला पोखरेल. शत्रूंवर विजय मिळाल्यानंतर घमेंडी होऊ नकोस, कारण शनी पुन्हा उलटी करू शकतो. गुप्त रात्र साधना ही फारशी कुणाला शिकवली जात नाही. ही साधना केल्यावर शत्रूंचं सामर्थ्य संपतं, ते स्वतःच नष्ट होतात किंवा तुला मदतीला येतात. ही साधना करायची वेळ, दिशा, मंत्र, नियम सगळं पाळलं तर तू एक अदृश्य कवच तयार करशील. कोणीच तुला घाव घालू शकणार नाही. ही साधना शत्रुनाश आणि संपूर्ण वर्चस्व मिळवण्यासाठी आहे. आता मी तुला सांगतोय गुप्त रात्र साधना, जी शनी, भैरव आणि तांत्रिक ऊर्जा वापरून केली जाते. गुप्त रात्र साधना कुंभ राशीसाठी विशेष, फक्त तयारी असेल आणि मन प्रबळ असेल तरच करावी. कधी करायची? शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशी रात्री दुपारचे 12 ते रात्रीचे 3 यामध्ये ही निषिद्ध काळ मानली जाते. कोणत्या ठिकाणी करायची? शक्यतो वड, पिपळ, शमी यांच्या झाडाच्या खाली किंवा एकांत घरात जिथे शांतता असेल. जमिनीवर काळं वस्त्र अंथरून आसन घ्यावं. साधनेची तयारी. 1. काळा कपा, काळ्या रंगाचा आसन. 2. समोर सरसो तेलाचा दिवा, 2 दिवे हवेत. 3. काळा धागा, काळे तीळ, काळा ऊन, उडीद. 4. एक भैरव मूर्ती किंवा फोटो. 5. तांब्याच्या प्लेटमध्ये 5 लिंब, काळी हळद, 21 काळे मिरी. 6. तुमच्या अंगात काळा झब्बा कपडे, कोणतेही पांढरे कपडे टाळा. मुख्य विधी. 1. भैरवाचा आवाहन मंत्र ओम भ्राभ्रिय भ्रव भैरवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करून भैरवांना आव्हान करायचं आहे. 2. शत्रुहिंसन मंत्र ओम क्लीम कालभैरवाय माम रिपुन नाशय नाशय स्वाहा या मंत्राचा 11 माळा 1188 वेळा जप करा. प्रत्येक माळेच्या शेवटी काळ्या तिळांवर फुंकर द्या आणि म्हणा, मम शत्रुनाशय सर्व बाधा नाशय.
3. लिंबू काट्याचा प्रयोग. 5 लिंबू घेऊन त्यावर काळा धागा गुंडाळा. प्रत्येक लिंबावर भैरव मंत्र म्हणत 7 वेळा फुंकर द्या. साधना पूर्ण झाल्यावर हे 5 लिंबू 5 दिशांना टाका. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण आणि एक घराच्या मुख्य दाराजवळ. यामुळे कोणतीही शत्रू ऊर्जा घरात प्रवेश करणार नाही. विशेष काळजी आणि नियम. 1. साधना करताना कोणताही आवाज आला तरी मागे वळून पाहायचं नाही. 2. साधनेनंतर कोणाशीही बोलायचं नाही, फक्त झोप घ्यावी. 3. दुसऱ्या दिवशी सकाळी उगवत्या सूर्याला नमस्कार करून ओम सूर्याय नमः म्हणावं. 4. शक्य असेल तर भैरव मंदिरात नारळ आणि काळं झेंडा अर्पण करा. साधनेचे प्रभाव. 72 तासांच्या आत शत्रूच्या योजना उद्ध्वस्त होतात. शत्रूला अचानक मानसिक बेचैनी, नुकसान किंवा स्वतःची पराभूती जाणवते. तुझ्या चारही दिशांना रक्षणचक्र निर्माण होतं. कोर्ट, व्यापार, नोकरीत अपयशाचं संकट दूर होतं. विशेष रात्रसाधनेचे फायदे कुंभ राशीसाठी. कुंभ राशीच्या जातकांमध्ये आध्यात्मिक शक्ती नैसर्गिक असते. ही साधना केल्यावर तुझी कुंडलीतील राहू केतूचे दुष्परिणाम कमी होतील. गुप्त शत्रू, कोर्ट प्रकरण, नोकरीतील राजकारण, प्रेमातले विरोधक यांचा पूर्ण नाश होतो. तुझं वर्चस्व आणि आदेश लोक मान्य करतात. एक गुप्त सल्ला, जर तुझ्या शत्रूचं नाव माहीत असेल तर त्याचं नाव एका पानावर लिहून त्यावर काळी हळद, काळे तीळ आणि 11 मिरी ठेव. हे साधनेच्या वेळी समोर ठेवा. ज्या क्षणी मंत्रजप पूर्ण होईल तेव्हा हे साहित्य जळत्या दिव्यात अर्पण कर. त्यामुळे त्या व्यक्तीचा त्रास कायमचा दूर होईल. हे अत्यंत गोपनीय ज्ञान तुला दिलंय. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.